काय नाव आहे तुमचं? तुम्ही आम्हाला इकडे बोलवलंय, काय झालंय?
मी येथील कानशे गावचा रहिवासी असून अ, वाळुंजवाडी, कानशे वाळुंजवाडी इथला रहिवासी असून मी दिनकर धोंडीभाऊ वाळुंज, मुक्काम कानशे, पोस्ट शिनोली आणि शेतकरी, शेती हा माझा निगडीत व्यवसाय असून अ, इथं नेहमी आजूबाजूवाले शेतकरी मला नेहमी त्रास द्यायचं काम करतात.
बरं. हं.
भावकी, अ, भाऊबंद किंवा आपण म्हणतो ना त्याला मोजणे, आपल्या हद्दीवर नेहमी त्रास द्यायचं काम करतात. गेली मी वीस बावीस वर्ष शेती करतोय, पण नेहमी त्रासामध्ये जगतो मी. आणि
तुम्ही आज पोलीस तक्रार केली वगैरे, काय प्रकार झाला होता?
मी पोलीस तक्रार केलेली. मी तिथं स सरळ सरळ आहे ना, ज्यांनी मला त्रास दिला, ज्यांनी माझ्या पा माझ्या पाठीमागे पुरुष घरात ठेवून महिलांना मला मारायला पाठवलं, दगडं धोंडं घेऊन, काठ्या घेऊन, काय तर मी मानसिक त्रासामध्ये आणि नवे नवे मी आहे ना एक शुगर पेशंट म्हणतो ना आपण, डायबेटीस, आणि त्याची माझी ट्रीटमेंट सेंट जॉर्जेस हॉस्पिटलला चालू आहे.
हं. हं.
मी आजही पण तिथून ट्रीटमेंट घेतोय. खूप मनस्तापात आहे, खूप त्रास आहे. आणि गेली जवळजवळ मी वीस बावीस वर्ष शेती करतोय, पण मला हा त्रास नाहक कु- काही कारण नसताना एकमेकाचे समजा बांधावरून वाद, अन्य वाद, ट्रॅक्टरनं जाऊन देणे, वाटाघाटी करणे, नेहमी त्रास आहे. प्रत्येक सीजनला त्रास आहे. एवढा त्रास आहे का मी माझं तारुण्य हरपून बसलेला माणूस आहे. आणि अगदी घरोघर मी आपल्या समोर सादर करू इच्छितो की मी पोलीस स्टेशनला जाऊन अशा पद्धतीनं तक्रार केलेली आहे.
हा, मग ते तेच मी बघितलं तक्रार, त्या दाखवा इकडे जरा, ते काय काय लिहिलं याच्यामध्ये.
हा? हा?
हा, आता याच्यामध्ये तुमचं म्हणणं आहे काही झाडं वगैरे काही प्रकार झाला वगैरे, तो काय प्रकार झाला नक्की आता?
हो. आता आता काय झालं, अ, एक पंचवीस मार्च रोजी आपला हा जो रस्ता आहे कानशे चपटेवाडी, ह्या रस्त्याला अ, आपली जमीन गेली.
हा. हं.
मी ते जमीन द्यायला दुमत नाही केलं आणि त्याच्या बाजूबाजूला म्हटलं यार एवढी जमीन गेली आपली, त्याच्या बाजूला आपण अ, झाडं लावूया.
हं.
पण अ, झाडं लावत असताना मी झाडं लावतोय, खड्डे खोदतोय, ह्या लोकांनी आहे ना, या समोरच्या पार्टी समोरचे जे आहेत ना, आमचेच आहेत ते सगळे, आमचेच आहेत.
हं.
पण त्यांनी मला एवढा नाहक त्रास दिला ना, माझी झाडं लावलेली उपटली. मी आंध्र प्रदेशवरून झाडं मागवली काय, आणि ती लावली पण माझ्याकडे त्याचं हे पण आहे, आपण बिलबुक बघतो ना, ते पण आहे.
कुठून आणले बघू द्या.
हा?
ते काय केलंय तुम्ही? हे झाडे आणले तिकडनं?
मी स्वतः म्हटलं अरे आपल्याला रस्त्याच्या कडाने झाडं लावूया, जागा आहे आपली, त्या जागेमध्ये रस्त्याला जायला यायला सावली होईल, सगळं होईल अशा पद्धतीनं.
हं, हं, हं. हं.
आणि भविष्यात समजा मी काय बोललो, चल तुम तुमचं आहे ना बोलताय, तुम्हाला तर अधिकृत नाही आणि काय बोलतात त्याला, लिगेली नाही तुमचं, तुम्ही म्हणताय आमचं आहे ना, मग मी तुम्हाला बोलतोय ना, अरे तुमचं तर तुमचं, पण तुमची मुलं बाळं माझे वंशज, तुमचे वंशज, ही झाडं यांची फळं फुलं खातील, छाया घेतील, सावली घेतील काय.
हं.
पण तुम्ही वेगळ्याच मॅटरमध्ये मला गुंतवायचं ठरवलं. पुरुष मंडळींना सांगताय घरामध्ये बसा, आणि माझ्या म- महिला पुरुष महिला म्हणजे लेडीज यांनी काठ्यांनी दगडांनी मा
नाही, प्रकार मला सांगा, प्रकार झाला कशावरून वगैरे?
झाडं लावू नका म्हणून झाला.
कुणी कुणी त- तुम्हाला याच्यामध्ये हे सगळं केलंय?
याच्यामध्ये प- प्रथम आहे ना, प्रथम महिलांची नावं घेतो मी.
हम्म.
अश्विनी सखाराम वाळूंज, अं, सोनाबाई पांडुरंग वाळूंज, अं, अमिता सखाराम वाळूंज, अमिता सचिन वाळूंज.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे हे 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 ज्या महिला आहे वगैरे, आता हे तुमच्या कोण आहे, म्हणजे घरातलीच भावकी आहे ना?
हा, अहो माझ्या एकदम जवळच्या हो, ज्या मला अरे रावीत कधी बोलल्या नाही, एकेरी भाषेत बोलल्या नाहीत, त्या मला मा बोलून माझ्या हात उचलायचा प्रयत्न केला.
हम्म.
मी तिथनं पळ काढला नसता तर यांनी मला नक्कीच मारलं असतं आणि माझ्या वेगळा काहीतरी ग्राह्य झालं असतं, वेगळं डिसिजन लोकांना लोकांमध्ये वेगळा मेसेज गेला असता. मी सबुरीनं पळून गेलो गणपती बाप्पाच्या मंदिरापासून.
हे पण प्रकार झाला कसा, सुरुवात झा- झाली कशी याची, काय झालं?
सुरुवात कशी झाली, मी आजची तीस तारीख आहे, अं, एकोणतीस अठ्ठावीस तारखेला मी तिथं खड्डे घेतले.
हां. हां. तुमच्या जमिनीमध्ये?
अ, हो, आ- माझ्या हातीमध्ये, माझ्या जमिनीमध्ये, माझ्या क्षेत्रामध्ये सहाशे बेचाळीस गट नंबर
बरं, हां हां.
आणि नऊशे दहा अ, खाते नंबर.
हं.
याच्यामध्ये मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक मालकीमध्ये जिथं माझी पाईपलाईन आहे, पाईपलाईनचे चेंबर आहेत, माझ्या आपण अ, हे बोलतो ना स्प्रिंकलर किंवा ठिबक सिंचन, याचे माझं जे सेट मी हे केलंय तयार, तिथं सुद्धा या लोकांनी हरकत घेतली.
हं. हं.
काय अरे बापरे. आणि मला माहित नव्हतं की लोक या पद्धतीनं पळतील, अशा पद्धतीनं माझ्यावर कावा करतील, महिला मा- म- महिलांना पुढे करून माझ्यावर.
नाही, पण प्रकार म्हणजे सुरुवात झाली कशी याची, हेच तुम्हाला विचारतो पुन्हा पुन्हा मी, की सुरुवात झाली कशी या भांडणाची?
भांडणाची सुरुवात आहे ना खड्डे घेतल्यापासून झाली.
हं.
तर मी त्यांना बोललो ठीक आहे.
म्हणजे तुम्ही खड्डे घ्यायला गेला होता तिकडे, राईट?
हो, अठ्ठावीस तारखेला.
बरं बरं, हां. बरं, हां.
आणि अठ्ठावीस तारखेनंतर कालची एकोणतीस.
हं.
मग काल त्यांनी मला बोलले इथं झाडं लावू नका. म्हटलं का लावू नको?
हं.
ते बोलले आमची जागा आहे.
कोण बोलला असं?
अ, ते समोरचे अ, अश्विनी सखाराम वाळून, सोनाबाई त्या महिला बोलल्या.
हां, त्या महिला बोलल्या. बरं बरं, हां, बोला पुढं. हां हां.
म्हणलं ठीक आहे, तुमची जागा आहे, तुम्ही दाखवा मला का तुमची कशी जागा आहे, काय आहे, तुमच्या काय स्वरूप आहे, किंवा तुमची कधी मोजणी झाली, काय झाली, मला हे कळू द्या ना.
हं. हं. म्हणजे तुम्ही ऑलरेडी आधी झाडं लावून टाकली होती ना?
आ?
झाडं लावलेली होती का आधी?
नाही ना, खड्डे घेत होतो सर.
खड्डे घेत होतात. हां, तेव्हाच बोलले ते. बरं, हां हां, पुढं सांगा.
हो, सत्ता अठ्ठावीस तारखेला.
हां. बरं, हां हां.
आणि नंतर अ, माझ्यावर असा ब्लाइंड गेम केला गेला का माझ्या माझी कॉलर धरणे.
हं.
मी त्यांना बोलतोय अगं अश्विनी माझी सून सून लागते ती, अश्विनी तुम्ही काय करताय?
हं. हं, हं.
अरे मला समजू द्या म्हटलं.
हं.
तुमची नानी, माझ्या मंडळींना ते नानी बोलतात, नानी आजारी आहे, मी पण आजारी आहे, तुम्हाला माहिती आहे, तरी तुम्ही एवढं का क्लेम करताय?
हं. हं. हं.
ठीक आहे, वडील होते दोन हजार साली माझे वडील ऑफ झाले.
हं.
माझ्या वडिलांपा वडील गेल्यानंतर माझ्या बघण्याचा दृष्टिकोन तुमचा तोच आहे का अजून? मी तुम्हाला कधी त्रास देतो का?
म्हणजे तुमचा का जुना वाद आहे का हा?
हो, वडिलोपार्जित.
कशावरून वाद आहे हा?
हे हद्दीवरनच.
मग केवळ जमिनीच्या वादात हा सगळा प्रकार चालू आहे.
ये हो, बाकी काही नाही हो, मनामध्ये काहीच नाही.
हं.
कुठेतरी थांबलं पाहिजे आपलं आपलं
नाही, तुम्ही जे खड्डे घेतले वगैरे, मी पुन्हा तुमच्या विषयाकडे येतो की जिथे खड्डे घेतले वगैरे, खड्डे घेत असताना त्यांनी हरकत दिली तुम्हाला, बरोबर ना?
हो. हो.
बरं, अठ्ठावीस तारखेला हा प्रकार झाला.
हो.
त्यानंतर काय घडलं पुढे?
खड्डे घेतल्यानंतर मी पूर्ण खड्डे घेतले, जवळजवळ बारा खड्डे घेतले माझ्या काय म्हणतो वहिवाटानुसार.
हां. बर. हां हां.
आणि त्यातून पण तुम्ही परत मला त्रास देताय. बरं, त्रास देण्यामागचं मला काय ना हो, पण महिलांनी माझ्या हात उचलायचा, महिलांनी माझ्याशी गैरप्रकार करायचा, मला कुठेतरी लटकायचं काम करायचं ठरवलं होतं. पण मी त्यातून आहे ना गणपती बाप्पाच्या कृपेने मी तिथून पळ काढला.
मग मग त्यांनी हरकत केल्यानंतर अ, तुम्हाला फक्त थांबवलं की इथं खड्डे घेऊ नका असं बोलले का ते?
खड्डे घेऊ नका ना, झाडं लावू नका. मी म्हटलं का लावू नका? मी माझ्या बांधावर झाडं घेतोय, मी माझ्या बांधावर झाडं घेतोय, माझ्या रेव्हेन्यू हद्दीमध्ये झाडं घेतोय, लावतोय, आणि तुम्ही मला का थांबवताय?
हं, हं. हं. हं, हं.
बरं, आतापर्यंत मी चेंबर बांधले किंवा ते पाईप सहाशे बेचाळीस.
हा सहाशे बेचाळीस हा गट नंबर जो आहे, हा हा तुमचा आहे?
हो, लिगली.
ओके.
एक मिनिट,
मला तुमचं नाव दाखवा एकदा कुठे.
उलट वाचला आपण.
हा, ओके, दाखवा.
काय सर, दोन दोन नंबरला माझंच नाव आहे.
एक मिनिट. बरं, हा गट नंबर तुमचा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाहीच आहे.
ओके, हां हां.
<laughs>
अ, दुसरं मला सांगा, मग आता हे जो अ, हे जे म्हणतायत लावू नका वगैरे, का म्हणले तुम्हाला असे?
आमचे हाते आमचं आहे तिथे ते.
म्हणजे हद्दीच्या वादामधनं हा सगळा प्रकार झालेला आहे.
हो हो.
मग त्यांनी काय सांगितलं, झाड नका लावू?
मी त्यांना काय बोललो, तुम्ही ठीक आहे तुमची हद्द आहे ना, मग मी एक काम करतो ना, मी लावतोय, भविष्यात तुमच्या तुमच्याकडे ती हद्द आली ना, तुम्ही खाती झाडं त्याची फळं, तुम्ही रसाळ गोमटी करा.
हं. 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 हं, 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 हं.
अजून काय सांगू सर?
मग असं म्हणल्याच्या नंतर पण तुमचे वादविवाद झाले मग?
हो, अहो वादिवाद नाही, त्यांनी महिला माझ्या महिला ही अश्विनी सखाराम वाळून, अमिता सचिन वाळून, सोनाबाई पांडुरंग वाळून, पारुबाई.
हं, हं. पण तुम्ही त्यांना काहीतरी बोलला असाल ना?
अहो मी त्यांना काय सांगितलं, तुम्ही आहे ना एक काम करा, जबाबदारीने बोला आणि अरे एकेरी भाषेत उल्लेख नका करू.
हं. हं. नाही, पण अशा अशा कुठल्या ऐ- ऐका साहेब, ऐका, मला असं म्हणायचं आहे की कुठल्याही महिला अशा कुणाच्या अंगावरती नाही येते.
नाही, नाही ना, नाही ना, चुकून पण बोललो नाही.
तुम्ही त्यांना काहीतरी बोलला असाल ना?
मी जवळजवळ सत्तावीस नव्हे अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांच्याशी प्रेमाने माझ्या सूनबाई किंवा माझी माणसं आहेत या भावनेतूनच त्यांच्याशी बोलतोय.
हं. हं.
माझे दोन भाऊ मुंबईला आहेत.
हं.
आणि ते व्यवसायानिमित्त मुंबईला आहे. आम्ही दोघं उभयता उभयता, मी माझी मंडळी, माझी मंडळी काय आजारी असते, ती याच्यात कधी इन्व्हॉल्व होत नाही.
हं, हं.
नाही काल एवढं घडलं ना, ती इन्व्हॉल्व झालेली नाही सर.
ओके. मग त्या महिला तुम्हाला डायरेक्ट बोलल्या स्वतःहून?
अहो डायरेक्ट नाही, ते काठ्या बामके घेऊन माझं कॉलर वगैरे धरतात.
हं.
मी गावामध्ये ट्रस्टीमध्ये काम करतोय आज, कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट याच्यामध्ये मी काम करतोय. मला पण प्रतिष्ठा आहे. काय हेवे दावे गैरसमज. बरं ती मुलं सुशिक्षित आहेत. हा सखाराम वाळुंज कंस्ट्रक्शन लाईन मधला आहे, तो सचिन वाळुंज एकदम टीकाश्रमातला आहे, टीका करणारा माणूस आहे.
हं, हं. हं. हं, हं.
तरी पण मला त्रास देतात. अरे मी त्यांना नेहमी समजून सांगतो, तणनाशक मारताना कमीत कमी का बुवा आपल्या पिकांचं नुकसान नाही होणार असं मारा.
हं.
आवर्जून हटकून हटकून काय करतात, संपूर्ण बांधाला तणनाशक मारतात. माझ्याकडे जनावर आहे, गोठा आहे माझ्याकडं, काळी कपिला गाय आहे माझ्या, आणि माझी रोजीरोटी ही जनावरांचाच.
म्हणजे कीटकनाशक मुद्दाम तुमच्या बांधाला जास्त असं म्हणायचं?
हो हो, कीटकनाशक हटकून मारतात. मी दरवर्षी बोलतो ना तरी मारतातच, चुकून मारतात.
हं.
आम्ही बोलते म्हणतात चुकून. तो मला काय बोलतो तो सचिन वाळून, का मला एका डोळ्याने दिसत नाही.
हं.
अरे भाऊ तुला दिसत नाही तर तू दुसरा लेबर घे, त्याच्याकडून मार.
हं. हं, हं, हं.
माझा गायचा चारा का नाश करतो तू? मी गावात कापतो यार. मला वेळेला वैर आजही माझी परिस्थिती अशी का माझ्याकडे गायांना चारा नाही. मी बांधाचं मेर गवत बोलतो ना मारवेल, त्याच्याशिवाय मला पर्याय नाही.
हं, हं.
पण तो चुकून हटकून मारतो. झाडांना तुरीची मोठी मोठी झाडं लावायची, ट्रॅक्टर जाऊ नये म्हणून तिथं बारा महिने पीक लावायचं. अरे लावलंय काय तुम्ही?
मग तुम तुम मग तुमचं ट्रॅक्टर पण जाऊन देत नाही का?
नाही ना. अहो मी एवढा मार्केटमध्ये कॅम्प्युटर आहे, मला शेतातला माल शेताच्या बांधावर विकावा लागतो.
हं. मग ट्रॅक्टर जायला हरकत करताय कीटकनाशक
नेहमी सतत. आम्हाला काय विचारलं नाही.
हं.
भले जागा तिथं वेस्टेज असू द्या, पडीत असू द्या, आम्हाला विचारायचं मग ट्रॅक्टर न्यायचा.
हं, हं.
बर जो बांध आहे ना तो बांध, हे सगळे सोनाबाई वाळून, भागा वाळून, भागूजी आईला वाळून, सतत ना सतत, एक दिवस नाही सतत हो प्रत्येक सीझनला.
असं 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 कोण म्हणतं तुम्हाला? हं, हं, हं. मग ते कीटकनाशक मारणं किंवा मग ट्रॅक्टरला रोड न देणं वगैरे हे कशामुळे करतायत मग हे?
हा यांचा काहीतरी त्याच्यामध्ये मतितार्थ आहे का?
हं.
काय काय साध्य करायचं तुम्हाला मला सांगा ना. जे साध्य, अरे मी आहे ना, माझ्याशी दूध करा, मी तुम्हाला लाईव्ह मध्ये समोरासमोर, हा मी चुकेल ना, मी जिथं चुकेल ना, हा आत्मा जिथं चुकेल ना, हा आत्मा, त्या आत्म्याला तुम्ही सजेशन करा.
हं. हं.
मी दोन नाही चार पाऊल मागे सरणारा माणूस आहे. का सरू नये? आपलेच आहेत सगळे.
पण असं हे कीटकनाशक मारणं किंवा ट्रॅक्टरला रोड न देणं वगैरे हे चुकीचंच आहे ना मग? हे चुकीचं करतायत मग.
काय बोलू याच्यावर मी? माझा शब्द नाही सर.
आता हे औषध वगैरे बांधायला मारतायत, मग तुम्हाला काय त- म- कधी असं समजलं की मग आता एवढ्यात कधी मारलं होतं?
अहो नेहमी समजतं, बोलाय गेलो ना तर यांनी अरे रावीची उत्तर करायची.
हं.
काय मग तो म्हणणार मला ऐका येत नाही, मला डोळ्याने डोळ्याने दिसत नाही. मग तू मारू नको ना, लेबर घे, लेबर कोण मार. माझ्या गाईचा चारा नाही, तू त्याच्यावर तणनाशक मारतो. हा ट्रॅक्टर प्रत्येक वेळेस अडचण, आपल्याला जायचं. मी आजही पण बघा लोक कांदा चाळींमध्ये कांदा साठवतात, पण मी जाग्यावर माल विकला जातो. मी आज परिपूर्ण आहे ना, अं, मराठीत काय बोलतात त्याला, लॉस, लॉस इंग्लिश मध्ये बोलतात, पण परिपूर्ण मी फेल आहे, मेहनत करून फेल आहे. का तर माझं दळणवळण नाही, माझं ट्रॅव्हलिंग नाही, माझं माल जाऊ शकत नाही. तळमळीनं बोलतो मी, तळमळीनं. थांबाय पाहिजे कुठंतरी. माझं नव्हे, प्रत्येक शेतकऱ्याचं थांबलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याचं.
नाही नाही पण आता हा जो प्रकार चालू आहे हा किती दिवसापासून चालू आहे तुमचा?
अहो गेली जवळजवळ दोन हजार दोन पासून चालू, दोन हजार सालापासून चालू हो. मी जशी शेती करायला लागलो ना वडिलांच्या पश्चात, तसं मला खूप त्रास आहे.
हं.
माझ्या वडील पण आहेत ना, मोठ्यानं पाणी व्हायचे, मोठ्यानं जमीन बागायत केली आणि त्या बागायत मध्ये समाधान जगायचे.
हं.
पुण्याला जायचे, आम्हाला तिकडून खायला प्यायला आणायचे.
हं.
आम्ही सगळी लहान मोठी बारा भावंड आहेत
हं, हं,
आमच्या काकांची, चुलत्यांची आम्ही.
हं.
आणि खूप, आणि ही पण माझीच भावंड हो.
हं, हं, हं.
हे जे आहेत ना मला त्रास देतात ते माझेच आहे, पण यांच्या मनावर काहीतरी बिंबवलं गेलंय. यांच्या मनावर काहीतरी बिंबवलं, असं बिंबवलं का यांच्याशी कायम टार्गेट करत राहा. कशासाठी? काय साध्य करणार तुम्ही?
असं पण असं पण समजतंय की तुमच्या वडिलांचे आणि यांचे जुने वाद होते जमिनीवरूनच.
हो हो अगदी अगदी बरोबर सर, अगदी बरोबर. वडिलोपार्जित वाद आहेत आमचे.
मग ते वाद कशावरून होते?
हे हद्दीवर जमीन, जमिनीचा आपण काय बोलतो हद्द, हद्दीवरूनच होते सर, बाकी काय ना.
जमिनीवरून? हं, हं, हं. ओके. मग
माझ्या वडिलांना यांनी खूप टार्गेट केलं. माझे वडील मोठं पाणी काढायचे विहिरीमधनं शेहेचाळीस फुटावरनं आणि शेती बागायत केली, यांना ते खपत नव्हतं.
हं.
आजही मी माझ्या क्षेत्रामध्ये आपल्याला फवारणीला पाणी लागतं, आपल्याला पाणी नेहमी यूज करावं लागतं.
हं.
तर मी एक छोटासा टँक बांधला तिथं दोनशे लिटरचा, आणि काल माझी फवारणी करून घेतली शेत पिकावरली.
हं. हं.
पण यांना ते खटकलं, यांना ते खटकलं आणि माझ्या ना यांनी क्लेम केला.
आता झाडं अ, म्हणजे उपटली का तुम्ही त्यांनी उपटली?
उपटली सर, ऐका ना, माझ्या पाठी यांनी त्यांचं महिला मंडळ आहे ना, हे तिघांचं हे पाठवलं आणि पाठीमाग पुरुषांनी झाडं उपटली.
हां. हं. हं.
नवे नवे माझ्याकडे जो कामगार होता ना, त्या कामगाराला यांनी मारून त्याला झाडं उपटायला लावली.
हं.
ह्या लोकांनी.
हो.
नाही, पण तुम्ही तर सांगितलं की तुमच्या सुना वगैरे लागतात आणि त्या तुम्हाला आतापर्यंत रिस्पेक्टलीच बोलत होत्या वगैरे.
न हो.
मग अचानक
हो, पण त्यांनी काल आहे ना जो वेगळा पायंडा रचला ना, याच्या मागचं मी षडयंत्र शोधतोय का काय चुकलं माझ्याकडून, काय झालं?
हं.
मी तुम्हाला कधी अं, वाईट शब्द बोललोय? बाई बाईच बोलतोय का बोलतोय?
हं.
अरे तुम्ही माझ्या बाईच आहेत ना, दिदीच आहेत ना माझ्या.
हं.
आज मला यातून एकच सांगायचंय की मी पण मी पण मी नव्हे, कोणी सर्वसामान्य नागरिक असू द्या, हा त्याच्या वस्तीमध्ये, त्याच्या गावामध्ये तो नॅचरली जगतो.
हं. हं.
काय जगतो? नॅचरली. का कुणाची कुणाचा आपल्यापासून अवमान झाला नाही पाहिजे. यार माझ्या पाठी गणपती मंदिरापर्यंत पाठीमागे लागले, दगड धोंड घेऊन, काट्या घेऊन. मी एकटाच बर का, मी एकटाच, माझं विशेष नाही, माझे भाऊ वगैरे सगळे मुंबईला आहे, माझा मुलगा मुंबईला आहे. हा नेहमी त्रास सहन करायचा नेहमी.
मग त्यांनी तुमच्या समोर झाडं उपटली का ते?
हो.
ओके. मग तुम्ही त्यांना विरोध केला मग?
हो, विरोध केला ना. मी त्यांना बोलतोय अरे उपटू नका, मी मेहनत करून लावले, खड्डे घेतलेत, पावडर आणली, लिंबाचे चा- पाळा चाललाय, मी नाही ते हे केलंय, मी लांबून झाडं मागवल्यात, मी त्यांना बिलटी देतोय, माझ्याकडं डायरेक्शन देतोय संपूर्ण. हा तरी तुम्ही अन्याय एवढं वागता, कोणत्या जोरा वागता, कशासाठी वागता, काय साध्य करायचंय हे मला त्यांना विचारायचंय.
नाही, तुमच्या वडिलांचे जे वाद होते तेव्हापासून तुमचे वाद चालूच आहे मग?
चालूच आहे.
आणि केवळ हद्दीचा मॅटर आहे.
हद्दीमुळं सर, हद्दीमुळं. नवे नवे एका वर्षामध्ये तीन तीन वेळा मोजणी झाली, सरकारी झाली, गव्हर्नमेंट झाली, परत प्रायव्हेट झाली, काय तरी वाद मिटत नाही. मी म्हणतो जाऊ द्या ना, ऐका ना, ऐका ना सर, सर एक ऐकता ना, ऐका ना सर, जाऊ द्या ना, एकदाच जाऊ द्या, दहा फूट जाऊ द्या, वीस फूट जाऊ द्या.
हं. हं. बोला, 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 बोला.
मागच्या जनरेशनला आहे ना हद्द माहीत पडली पाहिजे सर. युवा जनरेशन ना, युवा जनरेशन त्यांना कळलं पाहिजे काही आपलंय, इथून आपलंय.
हं.
यांनी अमन धपके, हद्दी माहिती नाही, कन्फर्म नाही, कुठल्या गोष्टी अद्ययावत नाही, तरी पण माझ्यावर क्लेम करायचा.
नाही, पण तुम्ही तर म्हणताय ना मोजणी वगैरे आणली होती.
आणलं ना, तीन वेळा आणल्या.
कोणी आणली होती? त्यांनी आणली होती?
त्यांनीच त्यांनीच त्यांनीच.
मग तेव्हा क्लिअर नाही झालं सगळं की?
नाही ना सर, तीन वेळा मोजण्या झाल्या.
हं.
एक चार फूट खाली, चार फूट वर. आणि मोज, एक मिनिट सर, मला बोलतोय मोजणी हा विषय ओढलो पाहिजे.
हं, हं. बोला.
हे बघा, आता इंटर आता इंटरर झाले, सर्व्हर झाले किंवा ऑनलाईन झाले. दहा पंचवीस वर्षापूर्वी होतं काय सर? बर ठीक आहे, मान्य, एक्सेप्ट करतो मी, तुम्ही पण एक्सेप्ट करा.
नव्हतं, बरोबर. हं, हं.
त्याच्या आधी आपल्या वडिलांनी, आपल्या आजोबांनी, पंजोबांनी कधी मोजणी आणल्या त्यांना माहितच नाही सर.
हं. हं. बरोबर.
मग आपल्या वडिलांनी सांगितलं, बाबा रे इथपर्यंत गवत काप, आपण कापायचं.
हं.
माझ्या मुलाने काय म्हणायचं, आपलं मी काय सांगणार मुलाला, इथपर्यंतच आपलंय.
बरोबर.
हेच ग्राह्य धरावं लागतं ना आपल्याला, बरोबर? आणि तुम्ही परत परत पुन्हा पुन्हा वेळेचा दुरुपयोग करून किंवा पैशांचा दुरुपयोग करून काय गोष्टी करत असाल किंवा त्यातून साध्यच होत नसेल, अरे तुम्ही करा ना, करा ना, एकमेकाला त्रास नका देऊया.
किती झाडं तुमची उपटली गेली त्या ठिकाणी मग?
माझी कमीत कमी बारा झाडं उपटली गेली. माझ्या कमी तुम्हाला दिलं ना तुम्ही, हो, बारा झाडं मी आंध्र प्रदेशवरून झाडं मागवली आणि ती तिथं लावली.
दाखवलं बिल तुम्ही मला. ते कर्नाटकवरून मागवले म्हणताय ना?
ऍपल सहित आहे, सफरचंद, लिंबू, चिक्कू, आंबा आणि कमी उंचीवाले नारळ.
हं. हं. हं, हं.
ते का लावतोय आपण? आपल्या जिथं झाडं लावतो ना सर, तिथं वरती ना मेन लाईन आहे तेहतीस केवीची का, मग ती मोठी झाडं होतात.
हं. हं.
मग आपण कमी उंचीची हे केली का बा तारल त्रास नाही झाला पाहिजे, आपल्याला नाही त्रास झाला पाहिजे.
झाडं ही तुमच्या समोर उपटली की तुम्ही गेल्यानंतर उपटली?
हो, माझ्या समोर मला त्या बायांनी माझा पाठलाग केला दगड धोंड घेऊन.
हं.
शेवटी भूता ते का मारावे आणि भूत पळत. मी तर माणूस आहे, मी माणूस आहे, मी पळलो नसतो ना, माझ्या यांनी वेगळा कायदा हातात घेऊन माझ्या वेगळा कार्यक्रम केला असता.
हं, हं. हं, हं, हं. ओके. मग तुम्हाला काहीतरी शिवीगाळ झाली?
अहो एवढे आरवच्चे भाचे शिवी का मी माझ्या आयुष्यात नवे नवे एक बोलू का, माझी ब्याऐंशी वर्षाची आई यांनी गाभण ठेवली.
हं. मी काल तशी शिवीगाळ केली त्यांनी?
हो,
बापरे!
माझी ब्याऐंशी वर्षाची आई यांनी गाभण ठेवली आराम खोरांनी. मी वाईट बोललो असेल, मी मीडिया समोर बोलते, पण मला आहे ना लई लई वाईट आहे. माझी आई आज पण आयुष्यामध्ये, मी मुंबईला जाणार आहे आज संध्याकाळी, आयुष्यामध्ये माझी आई, माझी ब्याऐंशी वर्षाच्या आईला यांनी गाभण ठेवलं हराम खोरांनी.
नाही, पण ह्या अ, कंडिशनला एवढे सगळे वाद होणं म्हणजे हद्दीवरनं फार वाईटच आहे.
नाही ना, अहो हे ना असे आहेत ना, ही समोरची भाग्य असे ना, एक एक वेळेस आहे ना छत्तीस अंकाने, छत्तीस, आणि भांडायच्या वेळेस त्रेसष्ट अंक होतात, त्रेसष्ट छक्क्याचे छक्क्याचे.
हं.
ज्या वेळेस क्लेम करायचं ना माझ्या, मला माझा मला बरखास्त करायचं ना, त्रेसष्ट होतात आणि माझा कार्यक्रम लावतात. बोलू का पुढचं?
नाही, बोला.
नीच खानदान आहे, नीच.
नाही, आता झाडं कोणी उपटली त्यांचे त्यांची हद्द कुठे आहे आपण त्यांचं सुद्धा म्हणणं घेणार आहोत वगैरे.
अरे यांनी चुपटली. अहो हो, काय हरकत नाही.
हां, राइट. आता हा जर मग हे जे पोलीस कंप्लेंट केली त्यांनी केली का तुम्हीच केली आहे?
मी केली स्वतः. आज सकाळी मी अकरा अकरा तीस ला पोलीस कंप्लेंट केलेली.
हां, हां, ते समजलं मला. ओके. नाही, आता याच्यामध्ये ब- झाडं जी उपटली वगैरे ते रोडला फेकून दिले का जागेवर आहेत ते झाडे?
अहो, उपटून रोडला फेकून दिली ती, मी परत ती सुकू नये म्हणून परत लावली. तर सुकू नये एवढी आपण पैसे देऊन झाडं घेतल्यात.
कर्नाटकवरून मागवले होते.
हो, कर्नाटक मधून मागवल्यात आणि यांनी फेकून दिल्यात. माझा एवढा आत्मसन्मान करतो ना एवढा का माझ्या मुलाला.
मुलापेक्षा प्रेम दिलं तर मी झाडांना एवढं प्रेम त्या झाडांना दिलं आणि त्यांनी फेकून दिल्यात. काय
तुम्हाला त्या ठिकाणी धक्काबुक्की पण झाली?
अहो ते लेडीज ना हे कॉलर पकड, ज्यावेळेस माझी कॉलर पकडली गेली ना, मी समजलो गेलो तीन लेडीजने, म्हटलं आपल्या भोवती काहीतरी होतोय, चक्र होतोय. मी तिथून पळ पळून गेलो पळून गेलो कारण मी थांबलो असतो ना, मला मार पडला असता. माझं शरीर मला साथ देत नाही. मी सेंट जॉर्जेस हॉस्पिटलची ट्रीटमेंट घेतोय. मी शुगर पेशंट आहे. मी पोटाचा सुद्धा त्रास काढतोय. माझ्याकडे सगळं आहे सर. हे बघ, हे घ्या, हे हे सेंट जॉर्जेस द्या सर. मला खूप त्रास आहे सर. हे सेंट जॉर्जेस.
हा, हे दवाखान्याचे पेपर दाखवता मला.
हो दवाखान्यात मी मला अपॉइंटमेंट आहे चौदा चौदा जुलैला.
हं. हं. बर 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 बर. ओके. मग आता हा जो प्रकार झाला तेव्हा काही गावातले लोक होते पाहायला?
कोणच नव्हतं. दुपारची वेळ होती, एक वाजून चाळीस मिनिटाची.
हं.
आता किती वाजले?
हं, हं, हं. हं, हं.
एक अजून एक तासानंतर.
हं, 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 हं. मग एवढा मोठा प्रकार झाला, मग तुम्ही अं, काल पोलीस कंप्लेंट न करता आज केली?
काल गेलो मी, ऐका ना सर, काल गेलो, संडे होता, रविवार होता.
हां. हां, हां.
तिथे साहेब बोलले मी आज सुट्टी होय, सकाळी आपण सविस्तर बोलू आणि तुमची चार तुमचं आम्ही हे करूया.
हां. मग तुम्ही आता रितसर तक्रार दिली मग?
हो, रितसर जाऊन आलो मी.
ओके. आता काल हे जे लोक होते, हे तीनच बायका होते तुम्हाला हानमार करायला का अजून कोणी होतं?
तीन तीन.
नाही, म्हणजे सगळे भावकी म्हणूनच तुम्हाला टार्गेट करतायत का?
हो, भावकी भावकी त्रास देते सर मला, भावकी.
मग सगळे एकत्र म्हणून तुम्हाला त्रास जर देत देताय वगैरे, हे सगळं तुम्ही सांगताय मला वगैरे, आणि हा जुना वाद आहे. मग आता मोजणी वगैरे आली होती तेव्हा हा विषय क्लिअर कसा नाही झाला मग?
काय माहिती आता. त्यातले बोलतात पाच जण आहेत ना, पाच जणांमधलं एक जण गाळून घेतो, एक जण सही देत नाही, एक जण येत नाही. अरे बापरे. बर, मोजणी आल्यानंतर इथं पिवळा कलर लावला ना, इकडे घ्या, इथं पिवळा कलर लावला ना, सेकंड मोजणीला आहे ना याच्या बाजूला लाल कलर लागतो, थर्ड मोजणीला याच्या पुढं रेड कलर लागतो.
हं. हं. हं.
हा, मग कोणती तरी एक हद्द तुम्ही हे करा ना, ग्राह्य करा ना.
हं, हं.
आणि माझं एक असं मत आहे ना साहेब, ऐका ना साहेब, मी मीडिया समोर येतोय, मी जगासमोर येतोय, माझं एक असं मत आहे ना, हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
हं.
हे कुठं आपल्या नंतरचं जे जनरेशन आहे ना, यांना कळलं पाहिजे का आपल्या हद्दीत होतं. त्यांच्यात कशाला वाद लावायचा, कशासाठी? आणि आमचं जे यंग जनरेशन आहे ना, एक अभिमानाने सांगतो, एवढं छान आहे ना, एवढं छान आहे. अरे बापरे, बस आपण संस्कार तसे केले ना त्यांच्यावर, म्हणून ते छान आहे. आपण जर वेगळे संस्कार केले तर आपलं मागचं जनरेशन, आपली मुलं ही वेगळीच मार्गाला गेली असती सर.
तुमच्या वडिलांचा वाद होता, तुमचाही वाद चालू आहे आता, तोही अजून क्लिअर नाही.
नाही, माझा काहीच वाद नाही. मी त्यांना काय सांगतोय, अरे वडिलांनी केलं, वडिलांभोवती तुम्ही केलं, सोडून द्या ना, भूतकाळ झाला. आज आपण लाईव्ह मध्ये नॅचरल जगतोय. आपण कसं जगायचं, एकमेकाला कोऑपरेट करून जगा. ए नाना तू चुकतोय ना, नानांनी थांबलं पाहिजे.
वहिनी तू चुकते ना, वहिनी तुम्ही शांत. मी त्यांना काय म्हणतोय, एवढ्या मोठ्या असतात वहिनी, जबाबदारीनं बोला, एकमेकाचा अपमान करू नका, एकमेकाला वाईट बोलू नका, एकमेकाच्या वैयक्तिक याच्यावर तुम्ही टिप्पणी करू नका. बरे, ही जी दोन मुलं आहेत ना सुशिक्षित आहेत, हा सचिन पांडुरंग वाळून सुशिक्षित, सखाराम सुशिक्षित, यांनी त्यांना सांगायला नको.
हं. हं.
हे पळून गेले भॅडवानी, हे घरी पळाले. बायका सांगतात तुम्ही घरी जा, हे गेले घरी. आणि बायका माझ्या बांबू काठी रस्त्याचे दगड घेऊन माझ्या पाठी. हा,
अरे बापरे!
मी बोलू का तसं?
बोला, बोला, बोला.
मी देवस्थान ट्रस्ट मध्ये कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आणि मारुती मंदिर देवस्थान ट्रस्ट याच्यामध्ये विश्वस्त ट्रस्टीज ट्रस्टीज म्हणून मी काम करतो. उलट यांनी काय म्हणायचं आपल्याला, तो चांगल्या माणसांवर बसतोय, अमकं करतोय तमकं करतोय, मग तुम्हाला दुःख आहे का याचं? आणि नेहमी दुःख आहे, नेहमी टीकास्त्र, कधी आपलं काय शुभचिंतकच नाहीत. हे शुभचिंतक नाही, माझे नव्हे समाजाचे पण नाही, माझे सोडा हो, समाजाचे पण शुभचिंतक नाही ते.
मग तुम्ही एवढ्या वेळेस मोजणी अजूनही विषय क्लिअर झाला नाही आणि आणि जर आता जर असा प्रकार म्हणजे वारंवार होत आहेत वगैरे, तुम्ही याच्या आधी पण त्यांच्यावरती पोलीस कंप्लेंट केली समजतंय मला.
नाही ना झालं सर. केली ना दोन हजार तेरा साली सोनाबाई पांडुरंग वाळून जाई का, सोनाबाई पांडुरंग वाळून हिनं माझ्या दोन हजार तेरा चौदा साली मी काय तर केवळ लिंबाचं झाड आहे इथं समोर सर, लिंबाचं झाड बघायचं समोर आहे, ऐका ना, बांधायला आहे आपण काय बोलतो मे मेंढ ना, मराठी शब्द मेंढ, ते मेंढ मी ते फक्त वरून छाटलं का तर सावली पडते म्हणून.
हं. नाही, नाही. ठीक आहे. आहे मला ब हां. हं, हं, हं. हं. हं.
ते ह्या महिलेनी ह्या महिलेनी हातातल्या बांगड्या ब्लाऊजची बटणं फाडून माझ्यावर कंप्लेंट केलेली. मला त्यावेळेस फाईंड बसलाय, फाईंड.
तिथे पण आता ते जिथे लिंबाचं झाड आहे तिथे पण तुमचं क्षेत्र आहे का?
हो इकडे समोर, इकडे एक मिनिट सर, एक मिनिट, आपण जाऊया सर.
हां, हां. या साइडला इकडे. ओके, ओके. नाही, नाही. ठीक आहे. ब कळलं मला समोर बघितलं झाड मी ते.
हो जाऊया जाऊया आपण.
हां, हां. तर त्याच्यावरनं पण आधी भांडणं झालीत.
अहो हे माझेच आहे तो, पण यांच्यात आहे ना पोटदुखा खूप आहे, जळूपणा आहे ना, जळूपणा, जळू वृत्ती खूप आहे यांच्याकडे.
हं. हं, हं, हं.
कशासाठी, कुणासाठी? आज त्यांची मुलं, माझी मुलं चांगल्यापैकी I T क्षेत्रात डेव्हलप होतात, सगळ्या क्षेत्रात पुढे जातात, पण हे लोक आहेत ना नेहमी त्रास देतात, नेहमी. बर, यातून एक शेवटचा मुद्दा मी असं उपस्थित करतो का मी तर शारीरिकदृष्ट्या आजारी येऊ, पण माझं वैयक्तिक कुटुंब पण आहे ना आजारी.
हं. हं.
मी आजही त्यांना लाईव्ह बोलायला घेतोय, पण ते लाईव्ह येण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीत.
हां, ते आजारी समजलं मला. हां.
आता म काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला याच्यामध्ये?
काही ना अपेक्षित सर, ती झाडं तिथं लागून गेली पाहिजेत भविष्यात.
हं.
ठीक आहे, त्यांची अजूनही चार वर्षांनी मी म्हणतो ड्रोन वाटे मोजणे होत्या, कशी होत्या, भले त्यांची जागा त्यांच्याकडे गेली ना, माझी एक प्रांजळ इच्छा आहे की जरी जागा गेली, झाडही गेली ना, त्यांच्या मुलाबाळांनी खावात आणि तिथे ना रस्त्याला सावली पडावा बस.
हं. हं. हं.
बरं, या झाडांमुळे कोणाला प्रादुर्भाव नाही, कोणाची मानानी नाही किंवा कोणाला त्याच्यापासून त्रास नाही. वसवा वसवा बोलतो ना, सावली ही पण नाही. आणि नवीन सर मी पंचवीस मार्चला रस्त्याचं काम बंद पडलं, बोलले इथे येऊन थांबले. मी त्या साहेबांना सांगितलं, म्हणलं साहेब हे तोडून घ्या पण हे रस्त्याचं काम होऊ द्या, माझं चार फूट जाऊ द्या, पाच फूट जाऊ द्या, ब्रेकर लावा तुम्ही, पण या रस्त्याचं काम झालं पाहिजे. कानशे सपटेवाडी रस्ता झालाच पाहिजे. आणि तो झाला, मी बनवून घेतला. पण याही पुढे जाऊन सांगेल का या लोकांनी जे आपण जे पाईप बोलतो ना मोरी, ते मोरीचं पूर्ण स्ट्रक्चरल आहे नाही केलं नाही.
हं, हं, हं.
मी याला जबाबदार बी आहे का पंचायत आहे का कॉन्ट्रॅक्टदार आहे, हे लाईव्हली बघा, समोर येऊन प्रत्यक्ष तिथं पाणी करा. आणि माझ्या होईना मी तुमच्या कोणत्याही गोष्टीला इन्व्हॉल्व होणार, अनुमोदन देणार माणूस आहे, पण चांगलंच झालं पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे, ही भविष्यात माझी प्रामाणिक इच्छा आहे.